आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागोठणे राजकीय वर्तुळातून एक मोठी आणि खळबळजनक बातमी समोर येत आहे. नागोठणे गटात शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गट यांनी परस्परांना पाठिंबा जाहीर करत युती करण्याचा निर्णय घेतलाय. या अनपेक्षित घडामोडीमुळे विरोधकांचे टेन्शन कमालीचे वाढले असून राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. ही ऐतिहासिक युती भरून येण्यामागे शिवसेना ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख गणपत म्हात्रे आणि दोन्ही पक्षांच्या निष्ठावान शिवसैनिकांचा मोठा वाटा आहे. गणपत म्हात्रे आणि कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन दोन्ही गटातील समन्वय साधण्यासाठी विशेष प्रयत्न केले, ज्यामुळे ही शिवशक्ती पुन्हा एकदा एका छताखाली आली आहे. या निवडणुकीसाठी दोन्ही गटात जागा वाटपाचे सूत्र निश्चित झाले असून जिल्हा परिषदेची महत्त्वपूर्ण जागा शिंदे गटाला सोडण्यात आली आहे, तर पंचायत समितीच्या दोन जागांवर ठाकरे गट आपले उमेदवार उभे करणार आहे. शिंदे गटाकडून या निवडणुकीसाठी सुमित काते मैदानात उतरले असून दोन शिवसेना एकत्र आल्याने सर्वसामान्य शिवसैनिकांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. विखुरलेली शिवशक्ती पुन्हा एकवटल्याने विजयाचा मार्ग सुकर झाल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये आहे. आम्ही एक दिलाने लढून विरोधकांचा पराभव करणार, असा विश्वास दोन्ही गटांच्या नेत्यांनी व्यक्त केलाय. नागोठणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो भविष्यातही अभेद्य राहणार, हेच या निवडणुकीच्या निकालातून संपूर्ण जिल्ह्याला दाखवून देणार असल्याचे शिवसेनेकडून सांगण्यात येत आहे. या नव्या युतीमुळे आता विरोधकांना आपल्या रणनीतीत मोठा बदल करावा लागणार असून नागोठण्यातील ही लढत आता अधिकच चुरशीची ठरणार आहे. Janoday करिता ब्युरो रिपोर्ट, नागोठणे.